आणि आता थेट जाऊयात, Raj Thackeray व्यापारी पेठेत दौरा करायला आलेत. तर दादरच्या स्काउट हॉलमध्ये Raj Thackeray हे पोहोचलेले आहेत. व्यापार पेठेत तिथल्या Raj Thackeray हे दाखल झालेत. तर या व्यापाऱ्यांसोबत चर्चा देखील करताना आपल्याला दिसत आहेत, या वस्तूंची पाहणी करतायत. व्यापार पेठेचं उद्घाटन होत आहे. तर या दादरमधील व्यापार पेठेचं उद्घाटन Raj Thackeray यांच्या हस्ते होत आहे आणि तिथे Raj Thackeray हे दाखल झालेत. तर आपण पाहतोय या व्यापाऱ्यांशी चर्चा देखील करतायत. मुंबई व्यापार पेठेचं उद्घाटन होत आहे आणि त्या ठिकाणी Raj Thackeray दाखल झालेत. दादरमधलं हे मुंबई व्यापार पेठ आहे आणि त्याचं उद्घाटन Raj Thackeray यांच्या हस्ते होत आहे आणि तिथे Raj Thackeray हे दाखल झाले. त्या वस्तूंची ते पाहणी देखील करतायत, त्या वस्तू पाहतायत, त्या व्यापाऱ्यांशी चर्चा देखील करतायत. दादरमध्ये हे मुंबई व्यापार पेठ आहे आणि त्याचं उद्घाटन Raj Thackeray यांच्या हस्ते होत आहे. तर आपण पाहतोय वेगवेगळ्या कलाकुसरीच्या वस्तू या प्रदर्शनात ठेवलेल्या आहेत आणि त्या संदर्भात माहिती देखील जाणून घेत आहेत. त्या व्यापाऱ्यांशी चर्चा करतायत, त्याची माहिती जाणून घेतायत आणि मुंबईतल्या व्यापारी पेठेत हे Raj Thackeray आता
तू मागे येणार.
तर दादरमधल्या या मुंबई व्यापार पेठेत मनसे अध्यक्ष Raj Thackeray दाखल झाले. त्यांचं या व्यापारी पेठेचं उद्घाटन Raj Thackeray यांच्या हस्ते होत आहे. आणि आपण पाहतोय वेगवेगळ्या कलाकुसरीच्या वस्तू हे याची Raj Thackeray पाहणी करतायत. मराठी संस्कृतीचं दर्शन या वस्तूंमधनं घडताना दिसतंय. व्यापाऱ्यांशी दिलखुलास असा संवाद ते साधताना दिसतायत. त्या वस्तूंबद्दल माहिती देखील घेतायत.
दादरमधली ही मुंबई व्यापार पेठ आहे आणि तिथे Raj Thackeray हे उद्घाटनासाठी दाखल झालेत. अगदी दिलखुलास असा संवाद या व्यापाऱ्यांशी Raj Thackeray संवाद साधताना दिसत आहेत.
तुमच्या रिपोर्टरला करता ना माझ्यावाला.
माझा कुठं आहे? माझा तिकडे.
चला मागे चला ना पटापट.
हे डोकं वगैरे वरती बघ.
मागे बघा, मागे सरका. चल मी चालतोय बाबा.